नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज युवा राज्य न्यूज लाईव्ह ची टीम आणि डी सी नाईन मराठी न्यूजची टीम संपूर्ण परळी वैजनाथच्या दर्शनाला, शंभू महादेवाच्या दर्शनाला रवाना झालेली आहे. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग म्हणून ओळखलं जाणारं परळी वैजनाथच्या दर्शनासाठी संपूर्ण पत्रकार अ, टीम ही रवाना झालेली आहे. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर पांडुरंगाच्या दर्शनासाठी जसा वारकरी आतुरतेने वाट पाहतो, तशा त्याचप्रमाणे शेतकरी देखील पावसाची वाट पाहत होते आणि आता पावसाला देखील सुरुवात झालेली पाहायला मिळते. पाऊस या भागामध्ये चांगला पडतोय आणि शेतकरी सुखावलेला पाहायला मिळतोय, आनंदी झालेला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत स्वतः युवा राज्याचे मुख्य संपादक अजित पाटील आहेत. परळी वैजनाथच्या महादेवाच्या दर्शनाकडे आपण अ, रवाना झालेलो आहोत. काहीच वेळात आपलं दर्शन देखील होईल. काय भावना आहेत?
नमस्कार. आज सोमवार, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेलं प्रभू श्री परळी वैजनाथाचा दर्शनाचा योग आज येतोय. अतिशय आनंदाच्या भावना आहेत. सर्व पत्रकार बांधव आज आमच्यासोबत उपस्थित आहेत आणि ह्या सर्व पत्रकार बांधवाच्या वतीने या वतीने महादेवाचं आपण दर्शन घेतोय. सर्व पत्रकार बांधवांच्या अनिल आप्पा होटगेकर असतील, भारत सूर्यवंशी असतील, आपण स्वतः देखील आहात. आज महाराष्ट्रातील, संपूर्ण भारतातील सर्वांच्या घरी सुख, समाधान, आनंद लाभो. त्यासोबतच जसं जर आपण विशेष मग बघायला गेलं तर आज दर्शन जात असताना विशेष म्हणजे सकाळपासूनच पावसाची या ठिकाणी रीग चालू आहे, पावसाचा जोर चालू आहे. एक एकंदरीत बघितलं तर महाराष्ट्रभरामध्ये जसं नुकतंच आता परवाशी आषाढी एकादशी एकादशी आहे, तसं पंढरीतल्या पंढरीच्या वारकऱ्यांची बांधवांना आशा असते दर्शनाची विठुरायाची, त्याच पद्धतीने शेतकऱ्यांना देखील एक आशा आज आहे की आपल्या विठुरायाचं दर्शन आपल्याला होईल आणि लवकरच आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी बांधवांना एक आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे की वारकरी अजून आषाढीमध्ये प- पंढरपूरमध्ये पोहोचले नाही, तोपर्यंत पाऊस सुरू झालेला आहे. एक वारकऱ्यांना आशा असते की आम्ही गावाकडे जाईपर्यंत पाऊस झाला पाहिजे आणि पाऊस सध्या आलेला आहे. हे अतिशय आनंदाचं वातावरण आहे. त्यासोबतच महाराष्ट्राचे लोक लोकप्रिय कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचा आज वाढदिवस देखील आहे. धनंजय मुंडे साहेबांना एवढंच विनंती करतो वाढदिवसानिमित्त की आपल्या राज्यातील शेतकरीच्या मालाला भाव वाढला पाहिजे, शेतकरी राजा हे सुखी समाधान झालं पाहिजे, शेतकऱ्यांचं कर्जमाफी झाली पाहिजे, यासाठी आपण कृषी मंत्री म्हणून त्यांच्या पाठीशी उभं टाकावं, एवढंच आपणास वाढदिवसानिमित्त करतो आणि युवाराज न्यूज चॅनलच्या वतीने, सर्व पत्रकार बांधवाच्या वतीने आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
नक्कीच अ, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या चॅनल आमच्या चॅनलच्या माध्यमातून, सर्व पत्रकारांच्या टीमच्या माध्यमातून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि धनंजय मुंडे कृषी मंत्री हे नक्कीच शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेताल, संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी करताल अशी आशा बाळगतो आणि त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेऊन नक्कीच शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करून दिलासा देताल अशी आशा बाळगतो आणि नक्कीच शेतकऱ्यांच्या मालाला भाव कृषी मंत्री धनंजय मुंडे हे देण्याचा प्रयत्न करतील. देवा चपटे, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.